महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
श्री स्वामी समर्थ. मी ॲडव्होकेट सुशील कुमार शिंदे, मनोहर पोटे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या शिवसेनेच्या पॅनेलमध्ये प्रभाग क्रमांक 2 मधून नगरसेवक पदासाठी उभा आहे. तसेच आमचे सहकारी, आमचे नेते धनाजी दांडेकर यांच्या सौभाग्यवती कुसुम धनाजी दांडेकर या देखील नगरसेवक पदासाठी उभ्या आहेत व आमचे नेते मनोहरदादा पोटे यांच्या सौभाग्यवती नगराध्यक्षा शुभांगीताई मनोहर पोटे या नगराध्यक्ष पदासाठी धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहे. आपण गेल्या 5-6 महिने पाहतच असताल, विविध व्हिडिओद्वारे, न्यूजपेपरद्वारे प्रभाग क्रमांक 2 मध्ये जे काही प्रश्न शिल्लक होते, स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे, स्थानिक नेत्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे मी ते प्रश्न कोणत्या प्रकारे, कोणत्या स्वरूपात मार्गी लागतील यासाठी प्रयत्न केले आणि त्यातले बरेच प्रश्न मार्गी लागले, बरेच प्रश्न मार्गी लागायचे राहिलेत. त्यासाठी व तसेच माझ्यासोबत ज्या उमेदवार आहेत, कुसुम धनाजी दांडेकर यांचे पती धनुभाऊ दांडेकर हे सगळ्या शहराला नव्हे, तालुक्यालाच परिचित आहेत. त्यांनी 5 वर्ष नगरसेवक पद उपभोगलं, तसेच 10 वर्ष सोसायटीचं संचालक पद देखील उपभोगलं. एक तळागाळातला सर्वसामान्य कार्यकर्ता, पण जनतेच्या प्रश्नासाठी नेहमीच धावून जाणारा, तळमळीने जनतेत काम करणारा असे आमचे धनुभाऊ आहेत. आम्ही दोघं देखील मनोहर पोटे यांच्या पॅनलमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये नगरसेवक पदासाठी उभा आहे. आम्हा दोघांना देखील संधी द्या. प्रभाग क्रमांक 2 मध्ये जे जे काही प्रश्न असतील ते ते आम्ही तळतळीने, प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रभाग क्रमांक 2 मध्ये भरपूर प्रश्न आहेत. कुठे रस्त्याचा प्रश्न असेल, कुठे लाईटीचा प्रश्न आहे, कुठे सरकारी रस्ता मान्य झालेला आहे पण सरकारी मोजणीत प्रॉब्लेम आल्यामुळे रोड इकडे तिकडे सरकला आहे, त्यात वाद चालू आहेत. कुठे कुठे पाण्याचा प्रश्न आहे. आमच्या मळ्यातील भागात पाण्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. काही ठराविक वाद असल्यामुळे तो पाण्याचा प्रश्न मार्गी लागत नाही. मी स्वतः एक वकील आहे, ॲडव्होकेट आहे, त्याच्यामुळे मी जे जे असे प्रश्न आहेत ते गंभीर स्वरूपाचे झालेले आहेत, त्याला प्रशासनाची, कायद्याची, कोर्टाची गरज आहे. असे सगळे माझ्या पुढाकारातून तसेच आमच्या धनुभाऊच्या साथीने, तसेच धनुभाऊ देखील अग्रेसिव्हपणे सगळे आम्ही दोघे जणे प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न करू. मी एक प्राथमिक शिक्षकाचा मुलगा आहे. माझे वडील स्वर्गवासी गुलाबराव शिंदे अण्णा हे एक प्राथमिक शिक्षक होते. शिक्षक संघटनेच्या मार्फत शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सगळ्या शिक्षकांचे प्रश्न पोटतिडकीने त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. तसेच आश्रमशाळेमार्फत, बालक आश्रमार्फत त्यांनी गोरगरिबाचे मुले सांभाळण्याचा प्रयत्न केला, शिक्षण देण्याचं काम केलं. आता माझी आई एक महिन्यापूर्वीच रिटायर झाली. आजनोज येथील प्राथमिक शाळेत ती सर्व्हिस करत होती. एका साध्या शिक्षकाच्या मुलाला आदरणीय मनोहरदादा पोटे यांनी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी आदरणीय दादांचं ऋण व्यक्त करतो. व्हिडिओ मार्फत मी एवढं वचन देतो आणि प्रभाग क्रमांक 2चा भरपूर विकास करण्यासाठी, गोरगरिबाचे प्रश्न सोडवण्यासाठी, माझ्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींचे प्रश्न सोडवण्यासाठी मला नक्कीच धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून आमच्या दोघांना देखील कुसुम धनाजी दांडेकर, सुशील कुमार शिंदे व नगराध्यक्षपदासाठी शुभांगीताई मनोहर पोटे यांना भरघोस मतांनी विजयी करा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री शेख मोहम्मद महाराज की जय. धनुभाऊ बोला 2 मिनिटं.
उद्या होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगरपालिकेचे निवडणुकी 2025 रोजी श्रीगोंदा नगरपालिकेची ही निवडणूक अतितटीची होणार आहे. आम्ही श्रीगोंदा नगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 2मध्ये आम्ही आमचे नेते मनोहर दादा पोटे यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला जी उमेदवारी मिळाली, उमेदवारीसाठी शुभंकरताई मनोहर पोटे आणि आमचे मित्र सहकारी ॲडव्होकेट सुशील भाऊ शिंदे आणि माझ्या मिसेस कुसुम धनाजी दांडेकर या आम्हाला प्रभाग क्रमांकमधून 2ची उमेदवारी आम्हाला रितसरपणे मिळालेली आहे. आणि प्रभाग क्रमांकमध्ये जे कामं प्रलंबित पडले आहे ती कामं आम्ही 24 तास समाजसेवा करतो. सोसायटीच्या माध्यमातून असन, मागल्या टर्मला माझे मिसेस कुसुम धनाजी दांडेकर यांनी जेवढे जेवढे कामं करण्याचा प्रयत्न केला ते आम्ही केलेला आहे प्रामाणिकपणे. जी जी काही समस्या आता आम्ही फिरतो, मतदारापर्यंत जातोय, कोणाचे गटर लाईन असन, कोणाचे लाईटीचा प्रश्न असन, कोणाचे पाण्याचा प्रश्न असन, जे जे प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लावण्याचा मोहम्मद महाराजाच्या साक्षीने शब्द देतो. आणि आम्ही दोन्ही कार्यकर्ते अत्यंत गरीब परिस्थितीतून समाजात अहोरात्र तळमळीने कामं करणारे आम्ही दोघं कार्यकर्ते आहो. आम्हाला वर तुम्ही जर साऱ्यांना चांगल्या बहुमताने जर निवडून दिलं तर आम्हाला तिथं खुर्चीव चांगल्या पद्धतीने काम करण्याची जर संधी दिली, आम्ही तळमळीने त्या शहराचा वार्डाचा काय काळापलट असेल ते करण्याचा प्रयत्न करू. आणि जी मतदारावर आम्हाला विश्वास टाकला त्याला जी 5 वर्षे आम्ही तडा जाऊन देणार नाही, एवढंच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.